खरंच हा सुखाचा म्हणावा की दुखाचा म्हणावा दिवस उजळलाय. कामावरती गेलोय पण माझं मन काही लागलं नाही रे, माझं मन काही लागलं नाही. अरे माझ्या जेव्हा जेव्हा मी कामाला हात लावतोय ना तेव्हा तेव्हा फक्त आणि फक्त मला माझ्या आईची आठवण भासतोय रे, माझ्या आईची आठवण भासतोय. अरे त्या स्वर्गी गेलेल्या त्या माझ्या मातेची आठवण भासतोय रे. आई, आई तू मला का सोडून गेलीस का आई? या तुझ्या लाडक्या आवरला अगं जन्मताच जर तू मला तुझ्या सोबत घेऊन गेली असतीस ना फार बरं झालं असतं का, फार बरं झालं असतं. आज एवढं मला काबाड कष्ट करायची वेळ आली नसती का आई, एवढं काबाड कष्ट करायची वेळ आली नसती. अगं शेतामध्ये एवढा राब राब राबतोय पण घरी आल्यानंतर मात्र मला कुणाचीच मला दोन प्रेमाचे शब्द मिळत नाहीत, कधीच मला सुखाचा घास मिळत नाही. मग सांग हे आपण मी जगायचं तरी कसं का? या घरामध्ये मला कुणाचा आधार सुद्धा मिळत नाही. तिकडे माझी बहीण लाडकी शिला, ती सुद्धा ती सुद्धा कशी असेल कशी नाही, त्या ताईची एकदा भेट सुद्धा झाली नाही रे, एकदाची भेट सुद्धा झाली नाही. हे परमेश्वरा, अरे विधात्या, अरे सांग असं तुझा कोणता गुन्हा केलाय, असं तुझा कोणता अपराध केलाय म्हणून तू माझ्या आईला माझ्यापासून दूर केलास, माझ्यापासून परका केलास रे, माझ्यापासून तू माझ्या आईला हिरावून दिलास. आई, आई मला तुझी खूप आठवण येतोय का आई, मला तुझी खूप आठवण येतोय.
हे आई ग तू माय मी लेकरू कस तुला विसरू. हे आई ग तू माय मी लेकरू कस तुला विसरू.
आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू. आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
ए आई ग, तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. ए आई ग, तू माय मी लेकरू, कस तुला विसरू.
आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू. आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
जीवन पत्रा अवघड भारी,
जीवन पत्रा अवघड भारी,
जीवन पत्रा अवघड भारी.
जीवन पत्रा अवघड भारी.
ए आई ग, तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. ए आई ग, तू माय मी लेकरू, कस तुला विसरू.
आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू. आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
मायेच्या पंखाखाली,
मायेच्या पंखाखाली,
मायेच्या पंखाखाली.
मायेच्या पंखाखाली.
ए आई ग, तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. आई ग, तू माय मी लेकरू, कस तुला विसरू.
आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू. आई गं, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
सांग आई, मी कसं विसरू ग मी तुला? कसं विसरू? नाही विसरू शकत ग, नाही विसरू शकत. पौर्णिमेच्या रात्री त्या चंद्राला मी माझ्या उजळीत सामावून घेतलं होतं. अगं त्या चंद्राची शीतल छाया या तुझ्या अमरला नेहमी गारवा देत असे ग. पण त्या चंद्राची शीतल छाया ती शीतल छाया नव्हती का? तो होता ग्रहण काळातील सूर्य. तो मला चंद्रासारखा भासत होता ग.
ए पोरा, अरे कशाला रडतेस रे तू? हा? अरे काय झालं? हा? अरे काय झालं मला सांग ना.
ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा,
काय झालं?
ए बाबा, बाबा,
अरे कशाला रडतेस रे तू?
बाबा, बाबा, मला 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 माझ्या आईची आठवण वाटतोय बाबा. मला माझ्या आईची आठवण वाटतोय.
अरे आई देवा घरी गेली आहे रे. अरे तिची सारखी ना सारखी आठवण काढत जाऊ नकोस बाळा. ए पोरा, अरे तू जर असा रडत बसलास तर काय होईल सांग ना. मी तरी किती जगायचं सांग ना. अरे तुझ्याशिवाय आहे तरी कोण? हा?
पण बाबा, बाबा, त्या त्या परमेश्वराला, त्या देवाला या जगामधनं माझी आई का गोड लागली बाबा?
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Zadipatti Minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.